टिळक आगरकर, म- प्रेमाच्या गावा जावे, वाहतोही दुर्वांची जुडी.
म्हणालात. हं. हं. हं.
त्या सुमारासच लगेचच मी अ, माझा पहिला सिनेमा केला. अं, तो म्हणजे अ, अ, घरचा भेदी नावाचा सिनेमा आणि त्याचे अ, महेश कोठारे त्याच्यामध्ये विलन होता आणि त्यांनी माझं पहिलं काम ब- ब- बघितल्यावरती मला म्हणतो की <laughs> खूप छान काम केलं आणि त्याच्यात अरुण काका होते आणि मला इतकं आठवतं, माझा पहिला शॉटच अरुण काकांबरोबर होता आणि मला इतका आनंद झाला होता त्यांना नम नाही मी गेले आणि त्यांना एकदम नमस्कार केला.
हं, हं, हं. महेश कोठारे आणि आहेत त्याच्यामध्ये. हां, हां. विलन हो. <chuckles> आणि अजूनही आम्ही पाहिलं. मी त्यांना म्हटलं तुमचा राग येतो. कसे आहात तुम्ही त्याच्यात? पण मग <chuckles> हो. मला काही अनुभव शेअर करा ना घरचा भेदीचे.
त्यांनी मला खूप वर्षांनी बघितलं. म्हटलं अरुण काका, मी मला गजनची मुलगी, विमनची मुल विमलची मुलगी असंच हे लोकं ओळखत होते.
हं.
म्हटलं मी तुमच्याबरोबर अमृतवेलमध्ये काम केलं होतं, छोटी होते तेव्हा. तर ते हसत म्हणाले, अरे वा वा वा. म्हटलं मला खूप आनंद होतोय की मी तुमच्याबरोबर माझ्या आयुष्यातला पहिला शॉट देतेय. तर ते खूप खुश झाले आणि अ, वा वा, ऑल the best.
ओह वॉव!
त्यांच्या त्या इतका त्यांचा तो आवाजच गोड होता ना. <laughs>
<chuckles> आणि महेश कोठारे आणि तुम्ही पहिली तिथेच भेटलात घरचा भेदी?
पहिल्यांदा तिथेच भेटलो आणि तो मला म्हणाला मी कधी पिक्चर केला प्रोड्युसर नक्की मी अ, अ, तुला घेईन निवेदिता. आणि ते त्यांनी पाळलं हं, ते धूमधडाका.
पाहिलं आणि बऱ्याच म्हणजे धूमधडाका म्हणा, मला वाटतं दे दणादण अ
<laughs> हं. ते धूमधडाका, दे दणादण, थरथराट.
थरथराट म्हणजे बरेच सिनेमांमध्ये तुमची जोडी प्रसिद्ध झाली आणि आम्हाला ती बघायला पडद्यावर अ, आवड आवडते अजूनही ती.
हां. हो. हो, हो. हो. <chuckles> तेव्हा आम्ही धूमधडाका केला तेव्हा आदिनाथ असा छोटा होता, सहा सात महिन्याचा.
हां.
मला अजून आठवतं त्याला असं कडेवर घेतलंय लिटरली मी.
हां, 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 हां.
<chuckles> आणि अ, जेनमा म्हणजे खरं तर सरोजिनी कोठारे, महेशच्या आई.
आजी. हां, त्याची हां, हां.
तर आम्ही सगळे जेनमा म्हणायचो.
आधीची आजी.
त्याच्या बॅनरचं नाव पण जेनमा फिल्म्स होतं.
हां, हां, हां. हो, हो.
आणि डॅडी आणि जेनमा म्हणजे अ, एक अमेझिंग कपल होतं आणि खूप मजा अ, त्यांच्याबरोबर काम करताना आली. महेशची बायको निलिमा, तिच्याशी पण माझी खूप मस्त मैत्री आहे. आणि ते तेव्हा ते ना असं एक काय म्हणू मी असं, येस कॉम्पिटिशन होती, पण ॲट the same time ना खूप हेल्दी होती. आम्ही आम्ही मी असेल, अलका असेल, अ, वर्षा असेल, किशोरी, अ, सुप्रिया तर खूपच एस्टॅब्लिशच तेव्हा ह्या सगळ्याच अ, जणी झाल्या होत्या.
हम्म. हं. हं.
आम्ही सुप्रिया तर माझी जिवलग मैत्रीणच, म्हणजे अ, अगदी जिवलग मैत्रीण आधीपासून नाही, म्हणजे हां सिनेमापासून.
आधीपासून की इंड हो? हं.
आम्ही भेटलो नवरी मिळे नवऱ्याला या सिनेमाच्या दरम्यान.
च्या सेटवर.
नाही, त्याच्या आधी पण एका नाटकाच्या निमित्ताने भेटलो होतो आम्ही.
हां, हां.
नाटकांना नवरी मिळे नवऱ्याला ना आमची मैत्री झाली घट्ट.
हं, हं.
आणि तेव्हा किती वर्ष बघ, किती वर्षांची मैत्री आहे.
आपण एक-एक घेऊया कारण मला काय अ, आता नवरी मिळे नवऱ्याला मला आठवतंय, मी लहान होते आणि मी थिएटरमध्ये जाऊन तो सिनेमा आई-पप्पांसोबत पाहिला होता.
<chuckles>
सो मला त्याच्याविषयी तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल कारण तो एपिक आहे. म्हणजे ते काही सिनेमे हे त्याच्याविषयी आपण हां, म्हणतात ना, की त्या तुम्ही त्याची तुलना कशाचीच करू शकत नाही आणि ते ग्रुप सिनेमे होते.
प्रश्नच नाही. हो. हो.
म्हणजे मिळून केलेला एक सिनेमा असं म्हणतात ना अनेक कलाकारांनी.
सचिन पिळगावकर आणि महेश कोठारे या दोन्ही दिग्गज दिग्दर्शकांबरोबर मला काम करायची संधी मिळाली.
हं. हं.
सचिन तर माझा भाऊ पण आहे. माझ्या लग्नातले सगळे भावाचे जे सोपस्कार आहेत ते सचिननी केले.
हं. हो, मी पुढे येणारच आहे. मी काही फोटोज आणलेत त्याच्याविषयी आठवणी.
<laughs> आणि अ, अशोकचं कानही त्याने फेडलंय.
<laughs>
आणि अ, महेश पण म्हणजे आजही अ, अ, त- तस तीच मैत्री आहे अ, महेश बरोबर. कधीही भेटला की अ, त्याच म्हणजे त्याच ओढीने आम्ही अ, एकमेकांना भेटू शकतो आणि बोलू शकतो. अ, इतकं स्टडीड महेश उतरला दिग्दर्शनामध्ये आणि प्रोडक्शनमध्ये की I am very proud of him for that as a friend and as a सहकलाकार म्हणून, की धूम धडाका पहिल्याच ह्याच्यात त्याचा सुपर डुपर हिट झाला.
हो. हं.
सचिननी पण अष्टविनायक त्याचा पहिला केला आणि त्याच्यानंतर सुपरहिट सिनेमांची मालिकाच अ, त्यांनी दिली.
मालिका सुरू झाली.
आणि अशी ही बनवा बनवी म्हणू नकोस, अ, माझा पती करोडपती म्हणू नकोस, ग्रेट सिनेमे केले.
हं. हो.
त्याच्यापैकी अ, अशी ही बनवा बनवी, नवरी मिळे नवऱ्याला आणि आमच्यासारखे आम्हीच या तीन सिनेमांचा मी भाग होऊ शकले.
हो, हो, हो. मला नवरी मिळे नवऱ्यालाच तुमचे काही अनुभव ऐकायला आवडेल, कारण त्यामध्ये I think तुम्ही अ, अ, ह्यांच्या ब- बहीण आहात अशोक सराफ.
बहीण होते. हो हो हो. <chuckles> पण त्याचे माझे खूप सीन्स नव्हते, कारण नवरी मिळे नवऱ्याला मध्ये माझे सीन्स जास्त होते ते दयाताईंबरोबर, म्हणजे ती आजी असायची तिच्याबरोबर, आणि मेजरली होते ते अ, न- अ, संजय जोग बरोबर, जो माझ्या अपोजिट.
<chuckles> नंतर हां. हं. पण तेव्हा तुमचं लग्नही झालं नव्हतं किंवा काहीच न काही हा काहीच नव्हतं.
छे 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 ऍब्सोल्युटली काहीच नाही, संबंधच नाही काय.
त्यामुळे पुढे जाऊन जर त्याचा विचार केला, अरे मी तुझी बहीण केली.
<laughs> कारण नवरी नवरी मिळे नवऱ्याला नंतर धुमधडाका केलं, धुमधडाकाला आमची खरी ओळख झाली.
हां. हो, हां, हां, हां.
आणि तेव्हा कसं झालं, पहिला माझा शॉट होता अशोकच्या बरोबर आणि तो मित्र बनून येतो ना महेशचा, आणि मी त्याला नमस्कार करते आणि त्याचा तो मला म्हणतो, तुला इच्छित वर प्राप्त होवो, असं
हो, हो, हो. हो. <laughs>
असं त्याचा माझा पहिला शॉट होता.
हं.
अशोकला पहिली मी भेटले तो म्हणजे डार्लिंग डार्लिंग मध्ये माझे वडील काम करायचे. मी तेव्हा आठवीत होते.
हो, हो.
डार्लिंग डार्लिंग बघायला मी गेले होते पप्पांबरोबर आणि तेव्हा मी पहिली अशोकला भेटले.
हं. हां. <laughs> आणि मग ती भेट कशी होती, म्हणजे कसं बोलायचं त्यांच्याशी?
<laughs> काही नाही, मला पप्पांनी ओळ- नाही, तो तर ग्रेट ना अशोक सराफ असं, म्हणजे मी I was in awe of him obviously.
हां, हां. हं.
आणि त्यांनी म्हटलं, ही तुझी मुलगी काय अगदी तुझ्यासारखी दिसते, असं प- एवढंच एवढं संभाषण झालेलं.
हां, हां, हां.
नंतर आमची मैत्री झाली ती धुमधडाकापासून सुरू झाली.
हं, हं, हं.
मग त्याच्यानंतर आम्ही केलं मामला पोरींचा नावाचा सिनेमा, त्याच्यात आणखीन दृढ झाली मैत्री.
हं.
म्हणजे I feel की he is a very very great human being. म्हणजे अशोक सराफ एक उत्तम अभिनेते आहेत हे सगळ्यांनाच माहिती आहे.
हं, हं.
म्हणजे मी म्हणेन उद्या त्यांचे शत्रू सुद्धा म्हणतील की अशोक सराफ हे ग्रेट अभिनेते आहेत.
हं.
पूर्ण आज महाराष्ट्र अशी कुठलीही महाराष्ट्रीयन व्यक्ती नाहीये की ज्यांना अशोक सराफ माहिती नाहीये.
हो, हो.
हे त्यांचं म्हणजे मी म्हणते तीन पिढ्यांसाठीचा त्यांचा अभिनय.
इव्हन नॉन महाराष्ट्रीयनही तितकेच त्यांना चांगले ओळखतात.
तितकेच आ- ओळखतातच, पण महाराष्ट्रातली अशी एकही व्यक्ती तुला सापडणार नाही, पर- परदेशातली किंवा भारतातली कुठली, की ज्यांना अशोक सराफ कोण आहेत माहित नाही, अशोक सराफांचे ते फॅन नाहीये.
हां. हो, हो, हो. एकही नाहीये. हो, हो. हो, हो. हं, हं, हं.
इतकं अ, मोठं काम त्यांनी केलंय, त्यामुळे तो ग्रेट आहेच अभिनेता म्हणून, पण त्याही पुढे तो उत्कृष्ट माणूस आहे. म्हणजे आज आमची सदतीस वर्षांचा संसार, त्याच्या आधीचं एक वर्ष, अडतीस एक वर्षांचं अ, आमचा सहवास आहे. या इतक्या वर्षामध्ये मी कधीच अशोकला ना, मी आता इव्हन बाहेर काही गॉसिप माहिती असेल, काही माहिती असेल, मी त्याला सांगितलं तर त्याला माहिती होतं मला. मग मी त्याला, तू का नाही मला सांगितलं? तो म्हणला, काय संबंध आहे, मी का दुसऱ्यांच्या गोष्टी येऊन अ, घरी तुला सांगितलं पाहिजे, आपला आपल्याला आपल्याला काय माहिती काय परिस्थितीत कोणी काय निर्णय घेतला. म्हणजे हे एवढं मोठं अ, त्याच्याकडनं मी शिकले.
हं.
आणि त्यांनी कधीच ना त्यांनी कधी कोणाचा दुस्वास नाही केला.
बरोबर. हं.
ही केवढी मोठी गोष्ट आहे आज म्हणजे मी म्हणून त्याला श्रीमान योगी म्हणते मी. म्हणजे तो ना लोक आपण फिलॉसॉफी म्हणतो पण तो जगतो ती फिलॉसॉफी.
येस.
त्यांनी कधीच ना असं वागलं काय माझं त्याला असं झालं पाहिजे तसं, असं कधीच मी त्याच्या तोंडून ऐकलं नाहीये. हा त्याच्या स्वभावातला मला असं वाटतं खूप मोठी गोष्ट आहे ही.
हं, हं.
आणि त्यांनी कायम आणि कायम मला खूप सपोर्ट केलंय, एक पती म्हणून आणि एक मित्र म्हणून आणि काय म्हणूया कुटुंब प्रमुख म्हणून.
हं, हं.
ही मला जे काही करायचंय, आज मला वाटत नाही माझ्या कुठल्याही गोष्टीला अशोकने प्रश्न विचारला नाही. त्यांनी ऑलवेज मला ते दिलंय. He is being a giver for me always.
हं, हं.
So for me he is my everything, गुरु पण आणि सगळंच काही. तर सर्वप्रथम मी त्याची मी स्वतः त्याची सर्वात मोठी फॅन आहे आणि नंतर त्याची बायको आहे. त्याच्यामुळे त्या त्याच्यापाशी असणारी जी तो कसं ना सीन करताना किंवा सिनेमा करताना असं फार कमी स्टार्समध्ये आपण हे बघतो, ते हावी होतात स्वतःच्या रोल्सवरती.
हं.
दुसऱ्यांचे रोल्स एडिटिंगमध्ये कट केलेले पण आपण हिंदी बऱ्याच लोकांच्या बद्दल ऐकतो, इव्हन मराठीमध्ये ऐकतो.
हो. हो, हो, हो.
Ashok you will never do that, never ever.
हे मी खूप जणांकडनं त्यांच्याविषयी ऐकलंय.
In fact धूमधडाकामध्ये लक्ष्मीकांत बेर्डेच्या मध्ये तो जो सीन आहे सगळा आवाज जे आहे त्याचं, हळूहळू दरवाजा उघडतो, तो ती गोष्ट सांगतो ना शरद तळवलकर, आणि ते घाबरतात ती वाली, ते सगळे आवाज अशोकने काढले डबिंग.
हं. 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 हो, हो, हो. हं.
आणि मी त्याची साक्षीदार आहे, म्हणजे ऐकीव बातमी नाही, मी साक्षी.
हो? म्हणजे आता परत ऐ- ऐकताना आम्ही ते रिलेट करू.
<laughs> हा ते असा दरवाजा उघडतो किंवा त्याचं त्या वायपरचा आवाज येतो आणि मग अशा अशा चिमण्या उडतात, हे सगळे आवाज हे कुठला ऍक्टर कुठल्या ऍक्टरसाठी करेल?
हो. हो, हो. हो, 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 हो. वाह!
इतका तो जनरस को ऍक्टर आहे आणि तो आपल्या बरोबर सगळ्यांना घेऊन जाणार आहे.
येस. मला ना काही किस्से ऐकायला आवडतील. म्हणजे आता तुम्ही इतकी मोठी-मोठी नावं घेताय आणि तुम्ही सांगताय मधनं-मधनं, पण तरी सुद्धा ना आम्हाला खरंच म्हणजे अ, तो काळच एक मांडणं गोल्डन एरा होता, ज्याच्याविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
ॲब्सोल्युटली. एक लहानपणीचा किस्सा सांगेन मी, जेव्हा वि स खांडेकरांचा आहे मास्तर, ते परत ते किती ग्रेट होते हे नंतर जेव्हा मी त्यांची सगळी पुस्तकं वाचली, अश्रू वाचलं किंवा बाकीची त्यांची पुस्तकं वाचली, तेव्हा कळलं की किती ग्रेट होते खांडेकर.
ओ.
म्हणजे नाव उच्चारताना सुद्धा, किंवा मला गोनीदांचा सहवास मिळाला. गोनीदांचे गोनी दांडेकरांनी एक दुर्ग भेट, म्हणजे सगळ्या दुर्गांमध्ये गोनीदांबरोबर जायचं आणि ते तुम्हाला माहिती सांगतील त्या दुर्गांची, असा अशा सगळ्या किल्ल्यां बरोबरचं.
गोनी दांडेकर. हं. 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 हं.
पण माझं ना दुसऱ्या किल्ल्यानंतरच मी आजारी पडले आणि मला पुढे जाता आलं नाही. पण मला थोडासा तो त्यांचा सहवास मिळाला, कारण मी त्यांची प्रचंड चाहती. अगदी म्हणजे कुणायकाची भ्रमणगाथा म्हणू नकोस की रानबुली म्हणू नकोस, पवनाकाठचा धोंडी, सगळी त्यांची पुस्तकं मी वाचली. तर मी खूप गोनीदांची खूप मोठी फॅन आहे त्यांच्या शब्द सामर्थ्याची. सो मला तेच म्हणायचं होतं की एक ना मी लहान होते तेव्हा, जेव्हा मी अमृतवेल करत होते, तर तेव्हा आम्हाला ना पाचवीमध्ये इंग्लिश, मी मराठी मीडियमची आहे, त्यामुळे पाचवीमध्ये आम्हाला इंग्रजी इंट्रोड्यूस झालं.
हं, हं. हां.
तर ते असं ना, आणि तेव्हा खांडेकर मास्तर सरांचं चष्मा असा तो त्या काळात कॅट्रॅक्टचं ऑपरेशन केलं ते कसं जाड काचांचा चष्मा असा तसा ते असे बसले होते.
हां. हां, हां, हां. हं.
आणि त्या एक विमलताई म्हणून होत्या ज्या काम करायच्या आमच्या नाटकामध्ये, तर त्या मला डिक्टेशन देत होत्या अमृत.
हं, हं.
वेलच्या.
हं, हं.
आणि मी लिहित होते आणि त्यांनी काहीतरी स्पेलिंग दिलं असणार. तर मी लिहिलं, मला अजूनही क्लिअरली आठवते, मी कधीही विसरणार नाही. त्यांनी मला सांगितलं, माझ्या हाताच्या मुवमेंटवर ना, त्याला ते नीट दिसतही नव्हतं, "तू ना आयवरचा डॉट दिला नाहीस आणि टीवरची स्लीपिंग लाईन काढली नाहीयेस."
हं.
आणि ते करेक्ट होतं त्यांनी मला सांगितलं.
ओह!
मी किती मो- मोठे असतील ते, एवढे मोठे लेखक होते, पण मास्तर होते ते हाताचे.
<chuckles> वाह! <laughs> वाह!
<laughs> हं. आणि कसं किस्से म्हणजे काय, आता बनवाबनवीच्या लग्नात अशी गंमत झाली. आम्ही त्यांना नानावटी बंगल्यात शूट करत होतो.
हं.
हे बनवाबनवी करताना कळत होतं आपण काहीतरी छान करतोय.
हं.
ते एवढं ग्रेट, फेनॉमिनल आणि कल्ट सिनेमा असेल हे खरंच वाटलं नव्हतं.
हं.